हॅलो सगळ्यांना, मी बाबांची तेल मालिश करते. हा, थोडं मस्त तेल मालिश करेल. रोज करते मी तेल मालिश, चंपी चंपी. तुम्हाला लगता है क्या मी तेल मालिश करेल? तुमची पण तेल मालिश कधीतरी करेल, पण मला वेळ नाही अजून. बाबांची तेल मालिश, बाबा ओरडते ना मला. सो तुम्हाला तेल मालिश करायला येते का बाबांची कुणातरी? उद्या माझा बर्थडे, बाबा चांगले दिसायला पाहिजे ना तेलमध्ये, असं गोड व्हायला पाहिजे. आपल्याला थोडंसं
बास्केतील.
तेल खूप लावायला पाहिजे. खूप गोडी गोडी चंपी चंपी तुम्हाला आवडते का? हा, आवडते का तुम्हाला चंपी चंपी? तुम्हाला तेल मालिश करायला आवडते का? तुम्हाला खूप सारे तेल मालिश करायला आवडतं. रात्रीच करायचं असतं जेवल्यावर. काय ना लवकर केल्यावर मला नाही आवडत. काय करायचं? हा ना. आता तेल झालं लावून, आता केसच विंचायला पाहिजे.
हं.
चंपी बहुत करायची हा, विसरू नका. सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका हा. उद्या माझा बर्थडे विसरू नका. त्याच्यासोबत गिफ्ट फ्रेश पण पाठवा हा. बाय.